विषाची जिथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे. विषाची जिथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे. मुबारक तुला बेईमानी तुझी, पंगतीला तुझ्या मी बसावे कसे. हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे आकार बदलू कसे, बदलू कसे. अर्भकाचे
आकार बदलू कसे.
अरे कोण आहे ते प्रस्थापित साहित्यिक, लेखक, कवी, कलावंत, विचारवंत कोण आहे? अरे हे पालखीचे भोई, अरे हे पालखीचे भोई, अरे या आईची ओळख नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई.
ओ जिथं जिंदगी जागते, जिथं जिंदगी जागते त्यांची लेखणी फसत नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई.
अरे राजकवी चल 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 है चल. अरे राजकवी, राजकवी, राजरवी, उजेड तुझा काय सांगू,
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू,
अरे राजकवी राजरवी, उजेड तुझा काय सांग.
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू,
अरे राजपिंडे तुझे कांडे, तोरा तुझा काय सांगू.
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू,
अरे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र, अरे जादू त्याचे काय सांगू.
जादू त्याचे काय सांगू, जादू त्याचे काय सांगू.
या देशातील लेखक, कवी, कलावंत, विचारवंत यांचे कपडे आकाशात पडत नाही. या देशामध्ये गोरगरीब माणसं शेतामध्ये राबतात, खास करून आमच्या बहिणी कापूस वेचतात. तो कापूस शहरामध्ये आणला जातो. कामगार आपल्या मज्जा तंतूंनी वस्त्र विणतात आणि रक्ताच्या रंगाने रंगवतात आणि या साहित्यिकांना घालायला देतात.
यांच्या पायातल्या वाहना या देशाचे पूर्ण पूर्वश्रीच्या स्पृश्य आजही ढोरं ओढतात. त्या ढोरांचं चामडं चामडं काढतात. जणू काही स्वतःची चामडी उतरवून त्याचे चप्पल बूट त्यांच्या पायात घालतात. पण हे गाणं काय लिहित आहे? हे गाणं लिहित आहे, रानात सांग कानात आपुले नाते, मी भल्या पहाटे येते. आता रानात जायचं तर कानात कशाला सांगायचं? यार वो सिटी जो मार रहा है ना, बहुत प्यार कर रहा है मुझसे, वो मेरे को सिटी मार रहा है. और ये जरा आवाज मेरा खोलो, फिर मेरे को चिल्लाना पड़ रहा है. अच्छा है साउंड, बहुत अच्छा है. साउंड के लिए जोरदार ताली, बहुत अच्छा साउंड है. थोड़ा थोड़ा टेक्निक से अगर बजाएंगे मजा आए. ये गाना क्या लिखता है, क्या बात है, ये बात है. हे गाणं लिहित आहे, रानात सांग कानात आपुले नाते, मी भल्या पहाटे येते. आता रानात जायचं तर कानात कशाला सांगायचं? पण भुईमुगाच्या शेंगा ह्या जमिनीच्या आतमध्ये लागतात की झाडाला लागतात हे ज्यांना माहीत नाही त्यांनी आजवर आपल्यावर राज्य केलेलं आहे आणि म्हणून आज जलसा आहे. My dear friend, those who are intellectuals, lecturers, professors, doctors, engineers and lawyers, please try to understand. We are not here to entertain you. No. That is not my job. No. There is Chimney wala, Popat wala, Kawala Udala, Chimney Udali. There are many other people. They can entertain you. Sutawar, Butawar, Kotawar. No, no, no. I am not that person. I am not here to entertain you. I am here to disturb you. Chal! चल चल. अरे दिसे चंद्र चाल चाल चाल, शाबाश. चल. अरे दिसे चंद्र देव इंद्र, दिसे चंद्र देव इंद्र. अरे आमची वस्ती नाही बुडली, आमची वस्ती नाही बुडली, आमची वस्ती नाही बुडली. ये बॉलीवुड के जो लिखने वाले लोग हैं, हर हमेशा ऊपर देखते हैं, तारों को देखते, सितारों को देखते और गाना क्या लिखते? गाना लिखते हैं, तेरी मांग सितारों से भर दूंगा. आकाशातले चंद्र सूर्य तारे आणून बाईच्या भांगात भरण्याची भानगड. त्यांना माझी विनंती आहे, विदर्भातल्या या उन्हामध्ये या जरा, खेडेगावामध्ये या जरा आणि वरचं काय आणू नका, ती तुमची अवकात नाही. फक्त शेवग्याच्या शेंगेच्या झाडावर चढा आणि फक्त चार शेंगा काढा, हे भडवे बदाबद आपटतील. लेकिन गाना क्या लिख रहे? गाना लिख रहे, तेरी मांग सितारों से भर दूंगा. जे प्रबोधन तुम्हाला सत्याकडे घेऊन जात नाही ते तुमची मुक्ती करू शकत नाही. बाबासाहेबांनी सांगितलं, सत्य बोला. सत्यासाठी प्राण देणारी माणसं या देशात ही आंबेडकरी चळवळीमध्ये उभी राहिली. जे प्रबोधन तुम्हाला सत्याकडे घेऊन जात नाही, तुमचं फक्त मनोरंजन करतात, ते प्रबोधन नाही. ते बाबासाहेबांचा विचार डाऊन करणारे, बाबासाहेबांचा विचार मातीत गाडणारी ही प्रवृत्ती आहे आणि म्हणून हा जलसा निर्माण झालेला आहे. My dear friends, those are intellectuals, especially organic intellectuals, try to understand. No, no, we are not merely singers. No, we are not merely singers. We don't sing songs. We are not here to sing a song. We sing thoughts. हम गाना गाने वाले लोग नहीं है, हम विचार गाने वाले लोग हैं. चल अरे दिसे चंद्र देव इंद्र, बल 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 बल. अरे आमची वस्ती नाही मिळली, आमची वस्ती नाही मिळली, आमची वस्ती नाही मिळली. चाल. अरे दिसे कामिनी गजगामिनी, दिसे कामिनी गजगामिनी. त्या अमिताभ बच्चनच्या सुनेचं नाव विसरलो मी. काय नाव आहे रे? Hello hello hello, त्या अमिताभ बच्चनच्या सुनेचं नाव काय? अरे वेळ आवाज नहीं आ रही मुझे, बहुत लोगों को इंटरेस्ट है यार यहाँ. तो ती म्हणे या जगातली सगळ्यात सुंदर स्त्री आहे. ज्यावेळी तिला विश्वसुंदरीचा किताब मिळाला, मला आनंद झाला. मी म्हटलं भारताला काहीतरी मिळालं. माझ्या मित्रांना मी विचारलं, पण का मिळालं? तर ते म्हणाले की ती सुंदर आहे. म्हटलं मी का सुंदर आहे? तर म्हणली गोरी आहे. अरे बोललो यार, गोरे पण सुंदरतेचं लक्षण आहे.
या देशातले 3.5% लोक फक्त गोरे आहेत, 96.5% लोक काळे आहेत. आणि या देशामध्ये नॅचरली, अरे हे एवढं ऊन बघितलं तुम्ही सकाळपासून, मी या उन्हाच्या प्रदेशात फक्त काळे लोकच जन्माला येऊ शकतात. 3.5% लोक गोरे, 96.5% लोक काळे आहेत. या देशाचे देव देव काळे आहेत. आता प्रभू रामचंद्र, ज्यांच्या नावाचा आजकाल फार बोलबाला आहे, प्रभू रामचंद्र तो सुद्धा सावळा ग रामा माझा, म्हणजे का? आणि ते श्रीकृष्ण भगवान ते तर काळे आहेत, आणि ते शंकर भगवान कसे आहेत? काळे नाही, निळे निळे. काळ्यांच्या देशामध्ये गोऱ्यांचं राज्य आहे. ते खातात ते सुंदर, ते पितात ते चांगलं, कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, काय खावं, काय प्यावं, हे ते ठरवतात. My dear friend, I am talking about aesthetic. Those who are intellectual professors try to understand. Those who are teaching literature try to understand. I am talking about literature and I am talking about aesthetic. जोपर्यंत आपण फुल्यांच्या बाबासाहेबांच्या स्वप्नातलं स्वतःच सौंदर्यशास्त्र निर्माण करत नाही तोपर्यंत आपण चांगलं साहित्य निर्माण करू शकणार नाही. अरे काळे लोक खराब. माझ्या बहिणींनो, आता अलीकडे फार मला चांगले दिवस आले. मला लोक लग्न ठरवायला घेऊन जातात, मुली बघायला वगैरे. मी विचारतो का, तर ते म्हणतात दादा तुम्ही असलात की जरा वजन पडतं. <laughs> मी म्हटलं चला. तर ते तुमच्याकडे ते कांदा पोहा वगैरे कार्यक्रम होतो का? अरे बहिणींनो, माझ्याशी बोला. हे किती लाईट बीट असली तर ते काय नसते, मी तुमच्या घरचा माणूस आहे, <laughs> तुम्ही माझ्याशी बोला. गाणं म्हणायला आलो. होय, कांदे पोह्याचा कार्यक्रम होतो का? होय होतो. ते बंद करा. आता पोरगी दाखवायला काय शेरडी आहे की करडू आहे की म्हैस आहे की गाय आहे की एखादी वस्तू आहे बाजारातली, हे दाखवण्याचे प्रकार बंद करा. तर त्या दिवशी गेलो बाबा बघायला, मुलगी बघायला गेलो, ते कांदे पोहे वगैरे ते झालं सगळं, ते चहा पाणी तिला प्रश्न बिश्न विचारले वगैरे वगैरे, आणि आम्ही बाहेर आलो. तर त्या मुलाला मी विचारलं का आहे का मुलगी पसंत? तर तो म्हणाला दादा म्हणला मुलगी चांगली आहे, ठीक आहे, म्हणजे बरी आहे, म्हणजे पण काळी आहे. अरे म्हणलं तुझं तोंड बघ, कुत्रे मुतले का तोंड रे तुझं? काय तोंड तुझं? जो तो मुलगा म्हणतो मधला बायको पाहिजे गोरी. आता तुम्हीच सांगा पाहुणं, कुठं जातील काळ्या पोरी? कोण सुंदर आहे या देशामध्ये? सुंदर कोण आहे? अरे ज्यांच्या हात मातीत आहे आणि ज्यांच्या कपाळावर घाम आहे त्या या माझ्या बहिणी या जगातल्या सगळ्या सुंदर स्त्रिया आहेत. आणि म्हणून आम्ही कार्यक्रम करतो, आम्हाला स्वतःचे एस्थेटिक निर्माण करण्यासाठी. चल. अरे दिसे चंद्र ते बगिंद्र चांद, अरे दिसे चंद्र ते बगिंद्र, आमची वस्ती नाही लिवली, आमची वस्ती नाही लिवली, आमची वस्ती नाही लिवली. अरे दिसे कामिनी गजगामिनी, दिसे कामिनी गजगामिनी, अरे राप्ती माय नाही लिवली,
माय नाही
तू रंगवली दुनिया, तू रंगवली दुनिया, तो आमचा रंग नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई,
ओ चित्ता जिंदगी जागते, चित्ता जिंदगी जागते, यांची लेखणी पोचत नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई,
यांना आईची ओळख नाही,
हे पालखीचे भोई.
यांना आईची ओळख असण्याची काही सुतराम शक्यता नाही. कारण हे लोक सगळे वैदिक संस्कृतीला मानणारे लोक आहेत आणि ते पुरुषसत्ताक आहेत. आणि ज्यांनी वैदिक संस्कृती नाकारली ते सगळे स्त्रियांना मानणारे लोक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1916 साली त्यांच्या MA साठी जो प्रबंध लिहिला, तो कास्ट इन इंडिया नावानं.